मस्त माझा पॉकेट घेतला. पॉकेट घेतल्यानंतर माझा रुमाल घेतला. रुमाल घेतल्यानंतर मी मस्त फ्रेश झालो एकदम टकाटक. आता फ्रेश झाल्यानंतर देवाच्या पाया पडलो, देवपूजा केली. नंतर मस्तपैकी नाश्ता केला. भाकर दुधामध्ये मिसळून खायत होतो मी असा. खाल्ल्यानंतर मस्त हेल्मेट घेतला. हेल्मेट घेतल्यानंतर बॅग घेतली. बॅग घेतल्यानंतर गाडीला चावी लावली, गाडी चालू केली आणि चालू केल्यानंतर गाडी पार्किंगला लावून नंतर मी स्टेशनकडे चालत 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 निघालो. स्टेशनला पोहोचलो. पोहोचल्यानंतर मी मस्तपैकी जिना चढत होतो. नंतर इकडे बघितलं, केस वगैरे सेट केले. नंतर अजून एक जिना चढत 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 मी वरती पोहोचलो. नंतर सरळ जिन्याच्या सरळ चाललेलो. नंतर परत जिना खाली उतरत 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 खाली उतरलो. नंतर खोपोली ट्रेन तिथून निघाली होती 8 वाजता. नंतर सिंहगड आली, 8:10ला सिंहगड आली. नंतर सिंहगड आल्यानंतर झपूक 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 मस्त सिंहगडमध्ये वरती चढलो. नंतर मस्तपैकी मला लगेच गेल्या गेल्या जागा भेटली. नंतर 2 मिनिटांनंतर सिंहगड आपली निघाली. कल्याणला उतरणारी पब्लिक आता उतरत होती. नंतर कल्याणला चढणारी पब्लिक आता झपूक झपूक चढत होती, बघू शकता तुम्ही. नंतर
2 hours later.
Finally आपली गाडी दादर रेल्वे स्टेशनला पोहोचली 2 तासानंतर. नंतर मी झापूक झुपूक असं चालत होतो. डायरेक्ट आपल्याला स्ट्रेट 1 नंबरवर जायचं. 1 नंबरवर जाताना आपल्याला राईट घ्यायला लागला, लेफ्ट घ्यायला लागला. नंतर बघू शकता तुम्ही, गोरेगाव रेल्वे स्टेशनला जाणार येते लोकल लागलेले. पटकन जिन्यावरून खाली उतरलो. जिन्यावरून खाली उतरल्यानंतर मला चर्चगेट जाणारी लोकल दिसलेली आहे. नंतर ती लोकल गेल्यानंतर नंतर गोरेगाव स्टेशनला जाणारी लोकल आलेली आहे आणि पटकन जागा मला भेटलेली. जागा भेटल्यानंतर फायनली 20 मिनिटाच्या प्रवासानंतर आपली गाडी आता गोरेगाव स्टेशनला थोड्याच वेळात पोहोचणार आहे. बघू शकता तुम्ही, आलेलं आहे स्टेशन. हे बघा, स्टेशननंतर मी 344 नावाच्या बसमध्ये बसलेलो आहे आणि ही डायरेक्ट नागरी निवाऱ्याला जाते. नंतर मी दिंडोशीला उतरून नंतर माझ्या डेस्टिनेशन.